बैल मैदान प्रकारातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न आपशिंगे, कुमारी सानवी निखिल पवार न्यू कोपरे, शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली, घरचा साथ पाहिला शौर्य दैवत गोवेकर, सागर शेठ शेळके लोणंद, अनिकेत कदम कुस्ती निवेदक यांचा घरचा साथ पाहिला सोने आणि बावऱ्या ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
पश्चिम महाराष्ट्र आदत केसरी भव्य आणि दिव्य पारगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सरपंच विशाल शिंदे शेखमीरवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली संदीप ड्रायव्हर निरा अथर्व वालेकर भैया काळे यांचा घरचा साथ शेखमीरवाडीकरांचा शिवा आणि शंभू. सुंदर गाडी आणली अरुण ड्रायव्हरना आणि गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
पारगावकरांचं पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत बैल मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी दुसऱ्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल झाला आणि त्या दोन बैलगाडी मालकामध्ये संगनमत झालं आणि त्या संगनमतातील दोन्ही गाडी मालकांचा आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली रावल्या नकऱ्या फॅन्स क्लब मलवडी शिंदेवाडी आणि श्री स्वामी समर्थ आदेश जाधव मिरजे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली श्री स्वामी समर्थ यांच्या नावावरती गाडी पाहिली चांदखेडकरांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर मारणेवाडीकरांचा पाकरिया. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. पैलवान विरानाना साहेब तसे पडावाडी आकाश कबुले, आबाकडे शिरवळकरांचा बाल्या आणि त्याच्याबरोबर आंधळीकरांचा गुलाल ते आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
पश्चिम महाराष्ट्र आदत केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पळालेली गाडी कुमारी आराध्या अजितदादा यादव पारगाव आणि राजू अप्पा जाधव आंबेदरे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली अजितदादा यादव पारगावकरांचा बावड्या आणि त्याच्याबरोबर पाहिला राजू अप्पा जाधव आंबेदरकरांचा थैमा. सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर सुरूरकरांनी त्याने आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी पश्चिम महाराष्ट्र आदत केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी श्रीनाथ प्रसन्न एसबी ग्रुप सासवड या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली एसबी ग्रुप सासवड पैलवान संकेत रोड मेंढा ग्रुप पटवारी संतोष शेठ मांडेकर यांचा देवा पाहिला आणि त्याच्याला पाहिला पंढरी शेठ झेंडे, भैया पवार आणि सागर सोनवणे यांचा कृष्णा आणि त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली.
पश्चिम महाराष्ट्र आदत केसरी मैदानामध्ये जे मैदान पारगावकरांनी आयोजित केलं त्या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत क्रमांकाला.
सुंदर गाडी फायनलला पाहिली. स्वरा बगावले कनेरखेडकरांचा माणिकराव आणि त्याच्या पाहिला सरकार ग्रुप पेडगाव आणि विनायक शेठ देशमुख यांचा रैमा. सुंदर गाडी आणली विजोडावर कनेरखेडकरांनी. त्याचबरोबर संगनमत करू का रघुनाथ प्रसन्न पांडे जांबकरांचा वजीर आणि पांडेकरांचा सोन्या ते आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी पश्चिम महाराष्ट्र आदत केसरी भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान पारगावकरांनी आयोजित केलं आणि पारगावच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी यशब डिलक्सचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थमोवास कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंचे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली जयकुमार बाई कुटे सत्तारबाई सय्यद हानुडावर चिटोडावर मोरगावकरांचा शंभू आणि कैलासाचे प्रदीप नाना निगडे गुळुंचेकरांचा शाहीर त्या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक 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 अभिनंदन आहे.